News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
धडकी भरवणाऱ्या पुरात उभा होता तो एकटा पोलीस आणि त्याच्या शौर्यावर संग्रामभैय्या सोशल फाउंडेशननं ठसठशीत शिक्कामोर्तब केलं. ढगफुटीचा कहर, पाण्यात अडकलेले लोक आणि एकच पोलीस गीतेसाहेब जो मदतीसाठी धावला. ढगफुटी सदृश पावसामुळे गावं पाण्याखाली, शेतकरी हवालदिल, लोक जीव वाचवण्यासाठी झाडांवर, छतांवर आश्रय घेत असताना कुणी मदतीची हाक मारत होतं, कुणी आस लावून पाण्याकडे पाहत होतं आणि अशाच वेळी कोणताही विचार न करता पाण्यात उतरले नगर तालुक्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जे धाडस गीते यांनी दाखवलं त्यातून केवळ जीव वाचले नाहीत तर पोलीस खात्याचा सन्मानही उंचावला. या शौर्याची दखल घेत आमदार संग्राम भैया जगताप सोशल फाउंडेशनच्या वतीने त्यांना शौर्य पुरस्कार देण्यात आला. पुरस्कार वितरण प्रसंगी सचिन भाऊ जगताप म्हणाले, गीते साहेबांचं कार्य हे आजच्या काळात प्रेरणादायी आहे. असा अधिकारी कुठेही असला पाहिजे जो संकटातही लोकांसाठी धावून येतो. हा केवळ एक पुरस्कार नाही तर जनतेच्या मनातील विश्वासाची पावती आहे. प्रल्हाद गीते धाडसाचं दुसरं नाव. यावेळी गुन्हे आयुर्वेद महाविद्यालयाचे अध्यक्ष सचिन भाऊ जगताप, यावेळी माणिकराव विधाते, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, सुरेश बनसोडे, माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर, वैभव ढाकणे, गोरख दळवी आदी मान्यवर उपस्थित होते.
की मागील आठवड्यात जो पूर्ण महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस झाला होता, तशीच घटना नगर तालुक्यामध्ये झाली. खूप मोठा पूर आला होता, त्यामध्ये खूप लोकांच्या जीवितास हानी होती. तर ते कळाल्यानंतर जे गीते साहेबांनी जे शौर्य दाखवलं, जे स्वतः तो व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रात भारतात गेला, तर आमचं पण कर्तव्य होतं की आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनचे ते अधिकारी आहेत, त्यांनी जे कार्य केलं त्यांचा एक उचित गौरव झाला पाहिजे, सत्कार झाला पाहिजे. त्यांचा आम्ही संग्राम भैया जगताप सोशल फाउंडेशनच्या वैभवजी ढाकणे असतील, विधाते सर असतील, सचिन भाऊ जगताप असतील, अजिंक्य बोरकर असतील, सर्वांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. व आम्ही यामधून आता विधाते सर असतील, सरांनी पण सांगितलं की ती घटना कशी होती काय, तर आमची मागणी आहे की संग्राम भाई जगताप यांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला त्यांना एक शौर्य पुरस्कार मिळाला पाहिजे की जे काम त्यांनी केलं, इतर पण अधिकाऱ्यांनी त्यांचा आदर्श घ्यावा व जे पोलीस खातं आहे त्यांना पण मी या माध्यमातून आवाहन करतो की ज्यांनी खरंच जे 7-8 लोकांचा जीव वाचवला त्यांना एक राष्ट्रपती पुरस्कारासाठी त्यांचं नाव देण्यात यावं, त्याचा आम्ही पण पाठपुरावा करू व त्यांनी जे केलं त्यांना शुभेच्छा.
प्रतिक्रिया.
27 तारखेला दुपारी 1 वाजल्यापासून असा मुसळधार पाऊस सुरू झाला आणि कामरगावपासून अकोळनेर आणि खाली खडकी, वाळकी आणि शिराढोण या भागामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात ढगफुटी सारखा पाऊस झाला आणि अचानक कधी भूतो न भविष्यती, कधीतरी 50-60 वर्षापूर्वी असा पाऊस पडला होता आणि त्या नदीला पूर आला. वाळंबा नदी कधी एवढी मोठ्या जोरात पाणी वाहत नाही. पण पोलीस स्टेशनला असताना कॉल आला का पाण्यात वाहून जाऊन एक फॅमिली खडकीला, 2 लहान मुली, त्यांची आई वडील आणि त्यांचे चुलते असे ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये तिघं जण आहेत आणि हेडमध्ये दोघं जण, आणि दोघंही वाहून गेले. दोघं दोन ठिकाणी, ट्रॉली वेगळी झाली आणि हेड वेगळं झालं. त्याच्यामध्ये ट्रॉलीमध्ये जे मुली आणि बायका होत्या ते रोडपासून जवळ होत्या, परंतु हेडमधून हे दोघं भाऊ बाहेर फेकल्यामुळं हे वाहत वाहत जाऊन एका पोलाला लटकलेले होते विजेच्या. आणि मग त्याची परिस्थिती बघितली, आम्ही तात्काळ त्या ठिकाणी पोहोचलो. मलाही कसं सुचलं काय माहीत नाही, जाता जाता आपणही नुसतं जाण्यापेक्षा एका हार्डवेअरमधून आम्ही पळत जाऊन ते दोर उचलले. 3 बंडल दोर मी गाडीत टाकले आणि विथिन 15 मिनिटात त्या ठिकाणी पोहोचलो. पोहोचलो तर सगळे गाववाले जवळपास 200-250 नदीच्या पलीकडनं, काही लोक नदीच्या अलीकडनं, आणि ते वाहत जाऊन त्या पोलला लटकलेले. परंतु पाण्याचा प्रवाह एवढा जोरात होता का मधी जाणं शक्य नव्हतं. परंतु कमरेला दोर बांधला, म्हटलं जे होईल ते होईल, काय आपण यांना मरताना बघू शकत नाही. त्याच्यामुळं गावकऱ्यांना सांगितलं का तो दोर अगोदर दुसऱ्या कुठेतरी बांधा आणि मला कमरेला बांधल्यानंतर मधी सोडा, मी जसं जसं सांगेल तसा तसा हात सोडा, कारण पाण्याचा प्रवाह एवढा होता का मी वाहून जाण्याची शक्यता होती. त्याच्यामुळं डेअरिंग करत करत अगोदर अर्ध्यात गेलो, पुन्हा वापस यायचं म्हणजे पुढं जायचं धाडस होत नव्हतं. पण शेवटी जेव्हा वाटलं का आता आपण अर्ध्यात आलोय, वापस जाणं काही शक्य नाही, त्याच्यामुळं तसंच प्रवाहासोबत पुढं गेलो आणि त्या लोकांपर्यंत पोहोचलो. त्या दोन लोकांमध्ये एक जणाचे पाय दोन्ही मोडलेले होते अगोदरच, त्याला चालता येत नव्हतं. आणि मग कसं तरी त्याला थोडंसं पुढं घेतलं पाण्याच्या प्रवाहामध्ये मी सोबत, आणि हळूहळू हळू मग जसं मी मध्ये आलो तसं लोकांची डेअरिंग वाढली आणि मग बाकीचे तरुण मुलं वगैरे त्यांनी मदत केली, असे मध्ये आले. आणि मग जेव्हा धोक्याच्या बाहेर संत ठिकाणी जेव्हा पक्की जागा होती रोडची, त्या ठिकाणी मग सगळे गाववाले वगैरे समोर आले आणि त्यांना हळूच त्या पाण्यातून त्या ठिकाणी बाहेर काढलं. प्रसंग अति गंभीर होता, आता सांगताना तो शब्दात येणार नाही, परंतु आपण जर व्हिडिओ बघितला किंवा ते पाण्याचा प्रवाह जर बघितला तर फारच मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याला स्पीड होतं. परमेश्वराची कृपा का आम्ही त्यांना वाचवू शकलो आणि आज ते कुटुंब सगळं सुखरूप आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.